Amravati जिल्ह्यामध्ये वैद्यकीय खाजगी महाविद्यालयांसह जिल्ह्यातील सामान्य रुग्णालय, जिल्हा स्त्री रुग्णालय, जिल्हा क्षय रुग्णालय, संदर्भ सेवा रुग्णालय सोबतच 5 उपजिल्हा रुग्णालय, 9 ग्रामीण रुग्णालय, 60 प्राथमिक आरोग्य केंद्र, 70 खाजगी रुग्णालय, 2 लैंगिक आजार समुपदेशन व उपचार केंद्र, शासकीय रक्तपेढी, 4 खाजगी रक्तपेढी तसेच सरकारमान्य HIV साठी कार्यरत सामाजिक संस्थांमध्ये HIVची तपासणी मोफत सुविधा दिल्या जातात. HIV संक्रमण झालेल्या रुग्णांना त्यांच्या पुढील मोफत उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय व डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय येथे ART केंद्र असून लिंक ART सेंटरच्या माध्यमातून औषधोपचार दिला जातो. जिल्ह्यात HIV तपासणी मोठ्या प्रमाणात केल्या जात असून आर्थिक वर्ष एप्रिल 2023 ते ऑक्टोबर 2023 अखेर जिल्ह्यात सर्वसामान्य 1,01,920 व्यक्तींची तपासणी करण्यात आली असून यामध्ये 185 व्यक्तींना HIV संक्रमण झाल्याचे आढळून आले असून यापैकी 181 व्यक्तींना ART उपचार सुरू करण्यात आले आहे. सोबतच त्यांची CD4 तपासणी व इतर आवश्यक तपासण्या करण्यात आल्या. जिल्ह्यात या आर्थिक वर्षात आतापर्यंत 46,381 गरोदर मातांची तपासणी करण्यात आली असून त्यामध्ये 9 गर्भवती माता या संक्रमित आढळल्या असून त्यांच्या सर्व प्रकारच्या आवश्यक तपासण्या करून त्यांना नियमित उपचारासोबतच मार्गदर्शन करण्यात येत आहे. यावर्षी 17 HIV संक्रमित गरोदर मातांची शासकीय तथा खाजगी रुग्णालयात यशस्वी प्रसूती करण्यात आली. क्षयरोग कार्यक्रमाच्या माध्यमातून शहरी तथा ग्रामीण भागातील 100% HIV संक्रमित तथा HIV समुपदेशना दरम्यान काही निदर्शनास आलेल्या सर्व व्यक्तींची क्षयरोग तपासणी करण्यात आली. जिल्ह्यात उपलब्ध 2 ART केंद्रामध्ये 7500 हजार संक्रमित व्यक्तींची नोंद असून यामधील 5000 व्यक्ती नियमित उपचार व सेवा घेत आहे. शहरी भागातील देहविक्री करणाऱ्या स्त्रियांकरिता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिक्षण व आरोग्य प्रसारक मंडळ मोझरी, ग्रामीण शहरी भागातील देहविक्री करणाऱ्या स्त्रियांकरिता सत्यदेव बाबा महिला मंडळ मोझरी, ट्रक चालक तसेच वाहक व इतर संलग्नित व्यक्तीकरिता श्री शिक्षण संस्था अमरावती, तृतीयपंथी व पुरुष व पुरुष यांच्यामध्ये शारीरिक संबंध ठेवणाऱ्या गटाकरिता समर्पण ट्रस्ट अमरावती व HIV संक्रमित व्यक्तींचे जीवनमान उंचावण्याकरिता आधार बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून या सर्व जोखीम गटाचे समुपदेशन, तपासणी व इतर सुविधा देण्यात येतात.
संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठ, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला तसेच महाराष्ट्र तंत्रशिक्षण मंडळ नागपूर यांच्या अधीनस्थ महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय सेवा योजना व इतर माध्यमातून 78 अनुदानित तथा 14 महाविद्यालयांमध्ये विनाअनुदानित रेड रिबीन क्लबची स्थापना करण्यात आली असून लिंक वर्कर कार्यक्रमाच्या माध्यमातून 100 गाव पातळीवर रेड रिबीन क्लबची स्थापना करण्यात आली असून या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, पथनाट्य, रॅली, विविध स्पर्धा व प्रतिबंधांवर समुपदेशन कार्यक्रम राबविले जातात. 1 डिसेंबर ते 31 डिसेंबर दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन एड्स महिना म्हणून साजरे करण्यात येतात. या वर्षीचे घोषवाक्य आता नेतृत्व व आघाडी समुदायाची असून महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यात विविध जनजागृतीपर तसेच तपासणी कार्यक्रमाचे आयोजन जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण समिती Amravati, जिल्हा सामान्य रुग्णालय, जिल्ह्यातील विविध महाविद्यालय, विविध संस्था यांच्या माध्यमातून राबविले जाणार आहे. यामध्ये मुख्य कार्यक्रमात 1 डिसेंबरला एड्स महिन्याचे उद्घाटन आणि उच्च माध्यमिक शालेय विद्यार्थ्यांसाठी प्रश्नमंजुषा कार्यक्रमच्या राज्यस्तरीय निवडीकरिता प्राथमिक फेरी HIV संक्रमित 10 ते 18 वयोगटामधील मुलामुलीकरिता चित्रकला तथा निबंध स्पर्धेचे आयोजन तसेच महानगरपालिका महिला व बाल विकास विभागाद्वारे HIV संक्रमित मुलांना पोषक आहाराच्या वाटप कार्यक्रमाचे उद्घाटन होणार आहे. यासोबतच पूर्ण महिनाभर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. हे सर्व कार्यक्रम प्रधान सचिव आरोग्य सेवा तथा प्रकल्प संचालक महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मिलिंद म्हैसकर, सौरभ कटियार, जिल्हाधिकारी Amravati डॉक्टर दिलीप सौंदळे, जिल्हा शल्य चिकित्सक Amravati डॉक्टर प्रफुल्ल कडू, संचालक राष्ट्रीय सेवा योजना यांच्यासह विविध मान्यवरांच्या मार्गदर्शनात होणार असल्याची माहिती जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष यांनी दिली आहे.
नमस्कार. उद्या दिनांक 1 डिसेंबर 2023 पासून जिल्ह्यात महिनाभर जिल्हा एड्स महिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण समिती तथा जिल्हाधिकारी कार्यालय Amravati, जिल्हा सामान्य रुग्णालय Amravati व विविध संस्था, विविध महाविद्यालय, संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठ, डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने विविध कार्यक्रमाचं आयोजन विविध संस्थांच्या माध्यमातून जिल्हाभर करण्यात येणार आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने दिनांक 5 डिसेंबर रोजी भव्य जनजागृती रॅलीचं आयोजन अमरावतीमधून केल्या गेलेला आहे. ही रॅली इरविन चौकातून निघून Railway station, Rajkamal Chowk, Jaystambh Chowk, cotton market Chowk व जिल्हा सामान्य रुग्णालय Amravati येथे या रॅलीचा समारोप होणार आहे. तसेच 1 तारखेला उद्घाटनापर एक छोटा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. सोबतच 2 तारखेला एका विशेष समुदायासाठी एका सभेचं आयोजन समर्पण ट्रस्टच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. तसेच जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या विविध संस्थांच्या माध्यमातून विविध स्पर्धांचं आयोजन केलं गेलेलं आहे. सोबतच HIV संक्रमित बालकांसाठी 10 ते 18 वयोगटातील बालकांसाठी चित्रकला स्पर्धा व निबंध स्पर्धेचं आयोजनसुद्धा जिल्हा एड्स प्रतिबंध कक्षाद्वारे केलं गेलेलं आहे. सोबतच Amravati महानगरपालिकेच्या माध्यमातून जे HIV संक्रमित बच्चू आहे, ज्यांचं वय 18च्या खाली आहे, अशा सर्व बच्चूंना पोषण आहाराचं वर्षभर वाटपाचं कार्यक्रमाचं उद्घाटनसुद्धा याच महिन्यामध्ये करण्यात येणार आहे. सोबतच विविध स्पर्धा देहविक्री करणाऱ्या स्त्रियांसाठी, तृतीयपंथीयांसाठी, ट्रकर्ससाठी, स्थलांतरित कामगारांसाठी सुद्धा या महिन्यामध्ये आयोजन केलेलं असून या सर्व कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग घ्यावा. सोबतच HIVचा समूळ नायनाट करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या या सर्व कार्यक्रमांना आपण मदत करावी अशी एक विनंती करतो आणि सोबतच प्रत्येकाने HIV तपासणी करावी आणि रक्तदान करावं ही एक आग्रहपूर्वक विनंती करतो. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.